भावे. म्हणून म्हणतात आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. पहिला आवडीनं नाव घ्या, भावापासून घ्या. जर मनात भाव नसेल, शुद्ध भावना नसेल तर देव भेटणार नाही. आणि ज म्हणून म्हटलेलं आहे इथे सुद्धा, शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. देव तुम्ही म्हणा ज्यांच्या मनात भावच नाही ते हजार प्रश्न विचारतात, हजार. देव कुठे आहे, देव आहेच का, नाहीये का, त्यांच्या तर्क आणि वितर्क असतात. मुळात देव ही गोष्ट, देव ही जी संकल्पना आहे, जी चैतन्य शक्ती आहे, ती मानण्यावर नाही बरं का, जाणण्यावर आहे. मानणं हे काम बुद्धीचं आहे, जाणणं हे काम हृदयाचं आहे. दोन गोष्टी तफावत आहे. आपण म्हणतो आम्ही देवाला मानतो, मग तिथे पुन्हा दोन शब्दांचा उल्लेख येतो, कोणता? बिलीव्ह आणि ट्रस्ट, विश्वास आणि खात्री, निश्चितपणे. आम्ही भगवंताला मानतो म्हणजे काय? हा भगवंत आहे, मी उठलोय म्हणजे भगवंत आहे असा आपला समज असतो. पण काही त्यातल्या अशा असतात, मी कोणत्याही अवस्थेत असू देत भगवंत असणार आहेच आहेच, किंबहुना आहेच नाही, तो आहे म्हणून आपण आहोत. हा दोन शब्दांच्यातला फरक आहे. बुद्धीला तर्क वितर्क पडेल, देव आहे का, आहे मग दिसत का नाही, मग तो माझ्या नवसाला पावत का नाही? अरे येड्यांना तुमचे नवसच तसे असतात उलटे, बरोबर की नाही? काय मागायचं हेच कळत नाही आपल्याला. आणि जी संतजन आहेत ते म्हणताना काय म्हणतात, देव आम्ही जाणतो, अनुभवी सुरवळ जाणतील. अनुभव सुरवळ एका जनार्दनी नाम असे गोड, अनुभवी सुरवळ जाणतील. ज्यांनी ज्यांनी भगवंताचा अनुभव घेतला ना त्यांनी त्यांनी त्याला जाणलंय आणि तो धावून येणाऱ्यातला आहे. मग त्याला हाक मारताना कशी मागायची, तर मनापासून मागायची. तुम्ही म्हणाल येईल का? शंभर टक्के येईल. अजामेळाची गोष्ट सर्वांना माहित आहे. अजामेळा, अजामेळा पापे वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुका कारणे कुंडली रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. अजामेळा कोण आहे? सगळ्यात पापी मनुष्य, राक्षसी वृत्तीचा. आणि असं असताना त्याच्यामुळे त्याचं त्याच्या लेकरावर खूप प्रेम होतं. बाप जर चोर असेल तर त्याला वाटतं का हो की आपल्या मुलांना चोरी करावी म्हणून? वाटतं? नाही वाटत. अजामेळा काय होता? दानवृत्तीचा होता, पण निश्चितपणे त्याला ज्ञात होतं की मी जे करतोय ते चुकीचं आहे, माझ्या मुलाने हे करू नये. मग माझ्या मुलाने करत असताना कसं करावं? चांगलं कर्म करावं. मग त्याने शेवटी त्याला संदेश, शेवटच्या काळामध्ये, श्वासांच्या शेवटच्या जो प्रवास चालू होता त्यावेळेस त्याने काय केलं, त्याला एक निरोप द्यायचा होता की तू आयुष्यामध्ये सन्मार्गावरती चाल.
आणि हे सांगण्याकरता तो नारायण नारायण असा हाक मारत होता. नारायण हे नाव अजामिळाच्या मुलाचं होतं आणि त्या नामाचा उल्लेख केल्या कारणाने फक्त त्याला शेवटच्या काळात मुक्ती मिळालेली आहे. हे लक्षात घ्या. मग जर एका उच्चारण करून जर त्याच्या नावाने आपल्याला मुक्ती मिळत असेल तर त्याला भजल्यानंतर आपल्या आयुष्याचं काय होत असेल हे लक्षात ठेवा. पुढे सांगणार आहे विस्तारासहित. सगळ्यात अभंगाची सुरुवात करतोय. आज आपण एकादशीचा दिवस करतोय. आज पुत्रदा एकादशी, बरोबर की नाही? वर्षात महिन्यातून दोन एकादशा येतात, म्हणजे पंधरवड्याला एक एकादशी, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. मग या जर दोन एकादशा येत असतील तर वर्षाला किती आल्या महाराज? चोवीस. चोवीस एकादशींचं प्रत्येकीचं वेगवेगळं नाव आहे. जर अधिक मास आला असेल तर दोन जास्त येतात, म्हणजे तर सव्वीस होतात. प्रत्येक एकादशीला वेगवेगळं नाव दिलेलं आहे. प्रबोधिनी आहे, कामिका आहे, वरदायिनी आहे, रमा आहे, पुष्पिका आहे. आणि ही जी आजची एकादशी आहे तिचं नाव काय आहे? पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. फक्त एकच एकादशी जी आहे जी वर्षातून दोन वेळा येते. एक श्रावण शुक्ल पक्षात आणि दुसरी आता पौष शुक्ल पक्ष. बरं, ह्या एकादशीचं महत्व काय? आधी एकादशी म्हणजे काय? तर दश आणि एक म्हणजे एकादश, अकरा, दहा आणि एक एकादश, अकरा. या एकादशीचं महत्व काय आहे? आपण सगळेजण एकादशी पाळतो, बरोबर की नाही? माळकरी वारकरी पाळतात, त्याच्याबरोबर इतरत्र सुद्धा सगळेजण पाळतात. एकादशीचा महिमा, ऐसा एकादशीचा महिमा आवडी दिस तोच पुरुषोत्तमा, असं नाथ महाराजांनी म्हटलंय. असा एकच दिवस आहे जो आपल्या भगवंताला जास्त कोण आवडतो, तो म्हणजे एकादशीचा. हा इतका एकादशीचा महिमा आहे. बरं, एकादशीच्या महिमाचा इतकं काय, इतकं का महत्व आहे एकादशीला? अनेक व्रतांची या राशी, अनेक व्रतांची या राशी पायी लागती एकादशी. म्हणजे काय? आयुष्यात जितके तुम्ही व्रत करता ना, म्हणजे बाकीचे व्रत उपवास कमकुवत आहेत असं मी म्हणत नाहीये, पण ते जितकी श्रेष्ठ आहेत त्या श्रेष्ठत्वाचा पुंजा घेतला आणि तो सगळा एकत्रित करा तेव्हा एकादशीचं पुण्य हे एकाच एकाच एकादशीने लागतं. इकडे जर तुम्ही दहा उपवास करत असाल तर इकडे फक्त एका एकादशीने ते पुण्य तुम्हाला पदरात मिळतं. इतकं एकादशीचं काय आहे? महिमा आहे. बरं, एकादश आपण का करतो? सगळे करतात म्हणून आम्ही करतो. वार्षिक सप्ताह आमचा आहे म्हणून आम्ही चालवतो. आमच्या आजोबांनी केला, बाबांनी केला, पंजोबांनी केला, तर आम्ही करतो, बरोबर की नाही? एकादशीचं महत्व आहे. एकादशीची निर्मिती ही भगवंत विष्णूंच्या अकरा इंद्रियांपासून झालेली आहे. ती कन्या आहे त्यांची, भगवंत विष्णूंची, म्हणून तो दिवस जास्त प्रिय आहे भगवंताला, हे सगळ्यात लक्षात घ्या, बरोबर की नाही? मला माहित नाही लोक किती मानतात वंशाचा कुलदीपक, पण ज्यांच्या पोटाला मुलगी आहे ना त्या बापाचं प्रेम बघा, मुलापेक्षा तिळभर जास्तच असणार लेकीवरती.
कसं असणार? जास्तच असणार आहे. एकादशी ही भगवंत विष्णूंची कन्या आहे. त्यांच्या अकरा इंद्रियांपासून त्यांनी जी पहिली स्त्रीची उत्पत्ती केली ती एकादशी तिचं नाव ठेवलंय. आणि एकादशीचं नाव का पडलं? शुक्ल पक्षामध्ये चंद्र मेन अवस्थेत असतो आणि मेन अवस्थेतून तो जेव्हा कले कलेने बदलत असतो तो अकरावा दिवस होता आणि म्हणून तिचं नाव त्यांनी एकादशी असं सुंदर नाव ठेवलं भगवंताने. आणि ह्या एकादशीच्या दिवशी जो जो कोण पूजा करेल, भगवंत विष्णूंची आराधना करेल, नामजप करेल, त्याला वैकुंठ आणि उद्धार हे प्राप्त झालं.